कुरुंदवाड गोंधळी समाज कुरुंदवाड या ठिकाणी मरगुबाईची यात्रा संपन्न झालेली आहे. या यात्रेसाठी रेणके गोंधळी पार्टी या ठिकाणी आपला भरदार असा कार्यक्रम केला, त्याबद्दल आमच्या गोंधळी समाजाच्या वतीनं त्यांचं अभिनंदन. कार्यक्रमाची रूपरेषा एकदम सुपिरियर होती, त्याबद्दल रवी रेणकेला मला एकच शब्द मला वाटतंय की ब्रिलियंट. ब्रिलियंट म्हणजे हुशार मधला हुशार माणूस. कार्यक्रम नुसता कार्यक्रम करून चालत नाही, कार्यक्रमाबरोबर जे प्रेक्षक आहेत त्यांचा पण प्रतिसाद मिळाला पाहिजे. यासाठी त्या कार्यक्रम करणारा रवी रेणकेला कलागुण आहे त्यांच्यात, की प्रेक्षकांना कसं खेळवलं जातं, प्रेक्षकांचा उत्साह कसा वाढवला जातो, हे त्यांच्यात गुण आहे. का हे गुण आहेत? ते रेडिओ स्टार आहेत. परवाच मी या ठिकाणी सुप्ते किरण सुप्ते यांच्या कार्यक्रमाला गेलतो, त्यावेळी मला त्यांनी त्यांचे रेडिओ स्टार झालेले मुलाखत दाखवली. मी बघितलो, खरोखर म्हटलं चांगली झाल्या. आमच्या गोंधळी सम कुरुंदवाड गोंधळी समाजाच्या व्हॉट्सअपवर तुम्ही टाकू शकता. हे रवी रेणके साहेब, कुरुंदवाड गोंधळी समाजाच्या व्हॉट्सअपवर तुम्ही टाका व्हिडिओ रेकॉर्डिंग झालेलं. त्याबद्दल आणखी जसं सूर्याला प्रकाशाची गरज नाही आणि चंद्राला प्रतिमेची गरज नाही, तसं रवी रेणकेची स्तुती करणे हे गरजेचं नाही आहे. ते स्वतःच एक स्तुतीपद आहे. एवढंच बोलून मी माझे भाषण संपवतो.